और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अहमदाबाद येथील विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या डोंबिवलीच्या 27 वर्षीय हवाई सेविका रोशनी राजेंद्र सोनघरे यांच्यावर गुरुवारी सकाळी शिवमंदिर रस्त्यावरील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. नातेवाईक, मित्रमंडळी आणि शहरातील विविध क्षेत्रातील नागरिकांनी अश्रुपूरित श्रद्धांजली वाहिली. गेल्या आठवड्यात अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या बोईंग विमानात हवाई सेविका म्हणून रोशनी कार्यरत होत्या. उड्डाणाच्या तयारीदरम्यान विमानाच्या अघटित अपघातात रोशनी यांचा मृत्यू झाला. विमानात भीषण आग लागल्यानं मृतदेह पूर्णतः जळून गेला होता. मृतदेह ओळखण्यासाठी डीएनए चाचणी करण्यात आली. वडील राजेंद्र आणि भाऊ विघ्नेश सोनघरे अहमदाबाद येथे गेले होते. डीएनए चाचणी यशस्वी झाल्यानंतर बुधवारी रोशनी यांचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. बुधवारी मध्यरात्री मुंबई विमानतळावर पोहोचलेल्या पार्थिवावर गुरुवारी सकाळी डोंबिवलीत अंत्यसंस्कार करण्यात आले. स्वर्गारोहण रथातून सजवून आणलेल्या रोशनी यांच्या पार्थिवावर वडील राजेंद्र यांनी अंत्यविधी केला. अंत्ययात्रेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. डोंबिवलीतील राजाजी पथावरील मडवी बंगला परिसरात रोशनी आपल्या आई, वडील आणि भावासोबत राहत होती. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाची हसतमुख रोशनी ही सोशल मीडियावरही सक्रिय होती. तिचे इंस्टाग्रामवर 54,000हून अधिक अनुयायी होते. पूर्वी ती स्पाइस जेटमध्ये होती आणि गेली 2 वर्ष एअर इंडियामध्ये कार्यरत होती. विदेश दौऱ्याची आवड असणाऱ्या रोशनीच्या विवाहासाठी ठाणे येथील मर्चंट नेव्हीमधील एका युवकासोबत बोलणी सुरू होती. नोव्हेंबरमध्ये साखरपुडा आणि पुढील वर्षी मार्चमध्ये विवाहाचं नियोजन होतं. मात्र नियतीच्या आघाताने हे सर्व स्वप्न अपूर्ण राहिलं. संपूर्ण परिसरात तिच्या अपघाताची मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जाते. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.